बेल्हे येथील प्रथितयश श्री साईकृपा नागरी पतसंस्थेच्या क्यूआर कोड व वार्षिक दिनदर्शिकेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन पतसंस्थेचे अध्यक्ष सदाशिव बोरचटे, उपाध्यक्ष सावकार पिंगट तसेच संस्थेचे सर्व संचालक मंडळ व मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना मान्यवरांनी आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ग्राहकांना अधिक सुलभ व सुरक्षित सेवा देण्याच्या दिशेने क्यूआर कोड प्रणाली महत्त्वाची ठरणार असल्याचे सांगितले. पतसंस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत संस्थेने आजवर केलेल्या विश्वासार्ह व लोकाभिमुख कार्याचे कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमात संचालक मंडळातील सदस्य, कर्मचारी वर्ग, सभासद व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल संस्थेच्या वतीने आभार मानण्यात आले.
या शाखेच्या दिनदर्शिका सोहळा व क्यूआर कोड या कार्यक्रमाच्या निमित्तानं साईकृपा पतसंस्थेचे सदाभाऊ असतील, व्हाईस चेअरमन सावकार शेठ, त्यांचं सर्व संचालक मंडळ, गावातील प्रमुख या ठिकाणी ग्रामपंचायतीचे उपसरपंच सन्माननीय राजू शेठ असतील, गुंदाळवाडीचे माजी सरपंच लहू शेठ असतील, ताजीव साहेब आणि संस्थेचे सर्व सभासद हितचिंतक या ठिकाणी उपस्थित झालात. सर्व पत्रकार बंधू, सर्वांचं साईकृपा पतसंस्थेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आत्ताच या ठिकाणी सावकार शेठनं पतसंस्थेचा सर्व समोर या ठिकाणी सादर केला. साईकृपा पतसंस्था ही आपली जुन्नर तालुक्यातील पूर्व टोक्यातील आदर्शवत असणारी पतसंस्था. या पतसंस्थेने इथून मागच्या कालावधीमध्ये सुद्धा अनेक शाखा या ठिकाणी स्थापन केल्या. सर्वच शाखा स्थापन करीत असताना आता सावकार शेठने सांगितले की आपण 2026 मध्ये सुद्धा तीन शाखेचं नियोजन त्यांनी ठेवलेले आहे आणि सहकार क्षेत्रामध्ये काम करीत असताना ही सर्व मंडळी अतिशय चाणक्यपणे काम करीत असताना, कारभार पारदर्शक करीत असताना सर्वांचा विश्वासन संपादन करणे ही खऱ्या अर्थानं ती गरज असते आणि तो विश्वास संपादन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी साईकृपा पतसंस्थेने ते संचालक आणि सर्वांना मनापासून खऱ्या अर्थानं धन्यवाद दिले पाहिजे. गावामध्ये सुद्धा या साईकृपा पतसंस्थेचं सामाजिक उपक्रमामध्ये नेहमी अग्रभाग राहिलेला आहे. गावामध्ये जे खऱ्या अर्थानं आपण पाहिलं, पूर्वीच्या काळाला हायमॅक्स बसवण्याचं काम सामाजिक उपक्रमामध्ये या साईकृपा पतसंस्थेचा सिंहाचा वाटा राहिलाय. आज हा कार्यक्रम संपन्न होत असताना मला वाटते पहिल्यांदाच आपल्या पूर्व पट्ट्यामध्ये आणि सहकारी क्षेत्रामध्ये क्यूआर कोड म्हणजे डायरेक्ट आपल्या पतसंस्थेचे खात्यावरून डायरेक्ट आपल्या खात्यावर सावकार डायरेक्ट पैसे अकाउंटला जमा होणार आहे. म्हणजे असं एकदम पारदर्शक पद्धतीने कारभार या ठिकाणी ही पतसंस्था करणार आहे. आज हा कार्यक्रम संपन्न होत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना मनापासून या ठिकाणी संस्थेला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
स्वतःच्या पायावरती उभं करतात. तर कर्ज देत असताना ते कधी असं पाहत नाही की हा मोठा, हा छोटा. त्यामुळं पतसंस्थेमुळं लोकांचा भरपूर विकास होतो आणि लोकांची प्रगती पण होते. आता आपली पतसंस्था ही तालुक्यामध्ये एक नंबरची, म्हणजे पहिल्या पाचमध्ये मोडते आपली पतसंस्था. आपल्या पतसंस्थेने डिजिटल बँकिंगकडे वाटचाल चालू केलेली आहे. क्यूआर कोड म्हणजे काय बुवा, की लोकांना, कर्जदारांना आपले पैसे कुठून पण त्यांच्या खात्यात भरता येतील अशी सुविधा केलेली आहे. त्याला डिजिटल बँकिंग म्हणतात आणि काळाच्या गरजेनुसार आपली पतसंस्था ही त्या दृष्टीने वाटचाल करत असते. म्हणजे आधुनिक पद्धतीने सगळे पेपरलेस बँकिंग याला म्हणतात की जेणेकरून लोकांना फास्ट आपल्याला जास्तीत जास्त सेवा देता येईल. आणि संस्थेचं हे 2026 हे रौप्य महोत्सवी वर्षाकडे वाटचाल आहे. त्या दृष्टीने आपल्या ठेवीचा उद्देश किती, आपल्या ठेवी किती गोळा करायच्या, आपलं उद्दिष्ट काय आहे, हे संस्थेने ठरवून दिले प्रत्येक शाखेला. त्यामुळे 2026 मध्ये आपल्याला तीन शाखा उघडायच्या आहेत, एक लिमगाव, एक कवठे, राजनीला एक. त्यामुळे आता 1 तारखेला आपल्या लिमगाव शाखेची फर्निचरचं वगैरे सगळं काम झालेलं आहे. लवकरात लवकर तिथं ते टायमिंग वगैरे सांगते बघ, किती वाजता उद्घाटन, काय कसं आहे. हे सगळं काम करत असताना तालुक्यामध्ये आपली पतसंस्था ही नावारूपाला आणि पहिल्या पाच पतसंस्थेमध्ये आपलं नाव मोडलं जातं. आणि ही काम करताना सगळं संचालक मंडळाचा कारभार पारदर्शक आहे. तुम्ही कधीही कोणत्याही टायमाला कुठलाही प्रश्न त्यांना विचारा, ते तुमच्या प्रत्येक प्रश्नाला बांधील आहेत. अशा या पतसंस्थेला माझ्या आण्या शाखेच्या वतीने आणि सगळ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. शिवाय सामाजिक कार्यामध्ये पतसंस्थेने आमच्या आण्यात मंदिरापुढे स्वामींच्या एक मोठा लॅम्प दिलेला आहे आम्हाला, थर्मॅक्स लॅम्प त्याला म्हणतात ते, हा हायमॅक्स लॅम्प दिलेला आहे. म्हणजे सामाजिक कार्यात प्रत्येक गोष्टी त्यांचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे. अशा संचालक मंडळाला आणि संस्थेला पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.